सोलापूरकरांचे नागरी विमानसेवेचे स्वप्न साकार. वीस डिसेंबर पासून होटगी रोड सोलापूर विमानतळावरून मुंबई आणि गोवासाठी थेट विमानसेवा. सोलापूर विकास मंचाच्या अनेक वर्षाच्या अथक प्रयत्नांना यश. सोलापूरकरांची बहुप्रतीक्षित थेट विमानसेवा सुरू होणार आहे. होटगी रोड सोलापूर विमानतळावरून फ्लाय नाईन्टी वन एअरलाइन्सची विमानसेवा वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सुरू होणार असून मुंबई आणि गोवा यासारख्या महत्त्वाच्या शहरांसाठी थेट उड्डाणे दिली जाणार आहेत. ही सेवा सुरू करण्यासाठी सोलापूर विकास मंचाच्या अथक प्रयत्नांमुळेच हे स्वप्न साकार होऊ शकले आहे. सोलापूरकरांसाठी हे अत्यंत अभिमानाचे आणि आनंदाचे क्षण आहेत. मुंबईसाठी उड्डाण वेळापत्रक. सोलापूर मुंबई सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी तर सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी मुंबईत आगमन. मुंबई सोलापूर दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तर दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सोलापुरात आगमन. गोवासाठी उड्डाण वेळापत्रक. सौजन्य सोलापूर विकास मंच. सोलापूर गोवा दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी, दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी गोवात आगमन. गोवा सोलापूर सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी तर सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी सोलापुरात आगमन. सोलापूरच्या विकासासाठी एक मोलाची पायरी. सोलापूर विकास मंचाच्या नेतृत्वात वर्षानुवर्षे सुरू असलेल्या प्रयत्नांचे हे फळ आहे. या सेवेमुळे पर्यटन, उद्योगधंदे आणि व्यापारी क्षेत्राला नवे बळ मिळणार आहे.